महाराष्ट्रात आता प्रत्येक पाचशे मतदारांमागे कार्यकारी अधिकारी नेमण्यात येणार आहे. याप्रमाणे राज्यात सुमारे एक लाख चौऱ्याण्णव हजार विशेष कार्यकारी अधिकारी नेमण्यात येतील. प्रत्येक ठिकाणी तेहतीस टक्के महिलांची नियुक्ती करण्यात येणार आहे. महाराष्ट्र सरकारने आज विशेष कार्यकारी अधिकारी नियुक्ती संदर्भातील सुधारित शासन आदेश जारी केला. त्यानुसार राज्यस्तरावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे हे या समितीचे अध्यक्ष आहेत. जिल्हा पातळीवर पालकमंत्री सदस्य व जिल्हाधिकारी सदस्य सचिव म्हणून ते काम पाहणार आहेत. चंद्रशेखरजी म्हणाले की हे विशेष कार्यकारी अधिकारी शोभेचे पद असणार नाही, तर त्यांना तेरा ते चौदा विशेष अधिकार देण्यात येणार आहेत. अनेक महत्त्वाच्या विषयांमध्ये, विकासाच्या विषयांमध्ये, दक्षता समितीमध्ये विशेष कार्यकारी अधिकारीचे काम असून विशेष कार्यकारी अधिकारी शासनाच्या विविध योजनांमध्ये सहकारी म्हणून काम करणार आहे. प्रशासन आणि पोलिसांशी समन्वय साधणार आहे. शासकीय योजनांसाठी जी काही प्रमाणपत्र लागतात ती प्रमाणपत्र देण्याचा अधिकार या विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांना असेल. तसेच विविध समित्यांमध्ये त्यांना स्थान मिळेल. सरकारच्या विविध कामांवर लक्ष देण्याचे अधिकार त्यांना असतील. आतापर्यंत प्रत्येक एक हजार मतदारांमागे एक विशेष कार्यकारी अधिकारी असायचा. मात्र आता राज्य सरकारने नवीन जी आर काढून प्रत्येकी पाचशे मतदारांमागे एक विशेष कार्यकारी अधिकारी नेमण्याचा निर्णय घेतल्याने मोठ्या संख्येने विशेष कार्यकारी अधिकारी राज्यात नेमले जाणार आहेत. लवकरच प्रत्येक जिल्ह्यातील निवड समितीच्या माध्यमातून नवीन विशेष कार्यकारी अधिकाऱ्यांची निवड व नेमणूक केली जाईल. या पदावरील नियुक्तीसाठी किमान दहावी उत्तीर्ण असावे लागेल. तसेच वय पंचवीस वर्षांपेक्षा जास्त आणि पासष्ट वर्षांपेक्षा कमी असावे लागेल. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे यातील तेहतीस टक्के जागा या महिलांकरिता राखीव असतील.